नमस्ते, कसे आहात? मजेत ना? Welcome to my new vlog. तर हा व्हिडिओ जो आहे तो कालच्याच आपल्या व्हिडिओचा पार्ट 2 आहे. पार्ट 1मध्ये आपण काय गोष्टी सांगितल्या आहेत आणि काय काय एक्सप्लेन केलेलं आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन पार्ट 1 चेक करायचा आहे आणि मग पार्ट 2 पाहायचा आहे, म्हणजे सगळं रुटीन व्यवस्थित तुमच्या लक्षात येणार आहे. आता पार्ट 1मध्ये काय सांगितलं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, मग इथेच सगळं सांगितलं तर तुम्ही पार्ट 1 जाऊन पाहणार नाही आणि मग पुन्हा हा व्हिडिओ देखील लॉंग होईल. मग चला आपल्या पार्ट 2ला लगेच आपण सुरुवात करूयात. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 2मध्ये वेट लॉस रुटीन पाहणार आहोत, पण नाईट रुटीन म्हणजे रात्रीचं वेट लॉस रुटीन. रात्रीचं रुटीन कसं असावं ज्याने तुम्हाला फास्ट फास्ट वेट लॉस करायला मदत होणार आहे. तर चला मग लगेचच आजच्या आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आणि ज्यांनी ज्यांनी पार्ट 1 पाहिलेला नाही आहे त्यांनी आधी पार्ट 1 जाऊन चेक करा आणि नंतर पार्ट 2 पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल आणि आजच्या व्हिडिओच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ जरी जाऊन तुम्ही पाहिला तरी देखील तिथे देखील तो व्हिडिओ तुम्हाला इझिली सापडेल, तर नक्की तो व्हिडिओ चेक करा. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे रुटीन पाहणार आहोत त्या रुटीनला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळी झोपण्याच्या आधी एक फॅट कटर ड्रिंक घेणे. म्हणजे काय, रात्री झोपण्यापूर्वी डिटॉक्स ड्रिंक हा आपला सगळ्यात पहिला महत्त्वाचा रात्रीच्या रुटीनचा महत्त्वाचा पॉईंट आहे. जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा असेल तर तुम्हाला मॉर्निंगचं जसं डिटॉक्स ड्रिंक गरजेचं असतं तसं रात्रीचं डिटॉक्स ड्रिंक देखील गरजेचं असतं. ते का, ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतेच. तर इथे कोणतं डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला घ्यायचं आहे, तर एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक लिंबाचा रस घेणार आहात आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला दररोज रात्री झोपण्याच्या आधी घ्यायचे. यामुळे तुमच्या शरीरामधली जी फॅट बर्निंगची प्रोसेस आहे ती वाढते, त्याचबरोबर शरीरातलं जे टॉक्झिन्स आहे ते बाहेर टाकलं जातं. यामुळे आपल्याला फॅट लॉस करायला, बेली फॅट कमी करायला खूप जास्त चांगल्या पद्धतीने मदत होते. या व्यतिरिक्त जर हे ड्रिंक तुम्हाला एखाद्या वेळी घ्यायचं नसेल तर तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन तो म्हणजे गरम पाण्यामध्ये तुम्ही आलं टाका किसून आणि त्याच्यामध्ये एक तुकडा दालचिनीचा टाका, ते पाणी चांगलं उकळवा आणि हे जे ड्रिंक आहे ना ते थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही प्या. याच्यासाठी देखील एक ग्लास पाणीच घ्यायचं आहे. हे अगदी बेस्ट असं फॅट कटर ड्रिंक म्हणून काम करतं, खूप चांगला रिझल्ट आहे याचा देखील. आणि हे जर तुम्ही रात्रीच्या वेळी घेतलं तर झोपण्याच्या आधी तुम्हाला हे घ्यायचं आहे, पण तुम्ही झोपल्यानंतर देखील तुमच्या शरीरामध्ये फॅट कटर म्हणून हे काम करतं.
शरीरातली चरबी वितळवण्यासाठी खूप चांगली मदत करणार आहे. तर हे तुम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये समजलं असेल की फॅट कटर ड्रिंक आपल्याला किती जास्त महत्त्वाचं आहे. तर पहिला पॉईंट हाच होता आपला, झोपण्याआधी डिटॉक्स ड्रिंक घेणं. आता नेक्स्ट आपला दुसरा पॉईंट, सगळ्यात महत्त्वाचा, जो आपल्याकडून घडत असतो, आपल्याकडून ही चूक 100% घडतेच, झोपण्याच्या आधी मोबाईल टाळा. मोबाईल बंदच करा, म्हणजे झोपण्याच्या आधी अजिबात मोबाईल बघू नका. तर झोपण्याच्या 30 मिनिट आधी आपल्याला मोबाईल बाजूला ठेवायचा आहे, अजिबात मोबाईल बघायचा नाहीये. कारण यामुळे काय होतो, काळ्या आणि निळ्या लाईट ज्या आपल्या मोबाईलच्या थ्रू आपल्या डोळ्यामध्ये जात असतात, आपल्या शरीरामध्ये जात असतात, याच्यामुळे मेलाटोनिन नावाचा जो हार्मोन असतो तो कमी होतो त्या लाईट्समुळे, आणि ज्याच्यामुळे मग आपल्याला झोप येतच नाही. मग खूप वेळ आपण मोबाईल चाळत बसतो आणि मग आपल्याला खूप वेळासाठी झोपच येत नाही. मग काय होणार आहे, याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस वाढतो आणि ते वजन वाढीचं कारण ठरतं. हो, झोप नीट नाही is equal to वजन वाढ होणारच आहे. झोपेचं आणि वजन वाढीचं एक वेगळंच नातं आहे. झोप जेव्हा आपल्याला कमी असते तेव्हा आपल्या शरीरामधला स्ट्रेस वाढतो आणि ते आपल्या वजन वाढीसाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे हे दोन मुद्दे नक्की लक्षात ठेवा. यानंतर तिसरा आपला नेक्स्ट पॉइंट म्हणजे, तिसरा पॉइंट म्हणजे झोपेचं वेळापत्रक. दररोज आपली झोपेची एक वेळ आपल्याला निश्चित करायची आहे आणि त्या वेळेला आपण झोपलंच पाहिजे. म्हणजे काय, तर दररोज रात्री 10 वाजता आपण झोपलं पाहिजे किंवा जास्तीत जास्त 10 ते 10:30च्या दरम्यान 11च्या आत आपण झोपलो पाहिजे. आपली 8 तास झोप शरीराला होणं खूप जास्त गरजेचं असतं. याच्यामुळे आपलं शरीर जे आहे ते नॉर्मल राहतं, आपल्याला मानसिक जो ताण असतो तो कमी होतो. झोपेच्या अभावामुळे आपल्या शरीरामध्ये ताण वाढू शकतो आणि त्याच्यामुळे देखील आपलं वजन वाढू शकतं. रात्री 10 ते सकाळी 6 वाजता हा जो टायमिंग आहे तो झोपेचा गोल्डन टाइम मानला जातो. त्यामुळे या वेळेमध्ये आपण झोपलो तर आपलं शरीराचं जे स्वास्थ्य असतं ते व्यवस्थित टिकून राहतं. आपण जे म्हणतो ना मानसिक शांतता, स्ट्रेस नॉर्मल राहतो, आपलं शरीर जे आहे ते स्ट्रेस फ्री होतं आणि ज्याच्यामुळे आपल्याला वजन वाढीची जी समस्या आहे ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि वजन अजिबात वाढत नाही. नेक्स्ट आपला महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे उशिरा खाणं टाळा. आता बरेच जण काय करतात, रात्री लवकर जेवत नाहीत, मग 11-11 वाजता 12-12 वाजता जेवण करतात. हे सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे चरबी वाढण्यासाठी. याच्यामुळे शरीरामध्ये फॅट स्टोअर केली जाते, चरबी वाढते. काही लोक काय करतात, 11 वाजता जेवतात आणि झोपायच्या आधी दूध घेतात. तर दूध घेणं चुकीचं नाहीये, पण आपण कोणत्या वेळी कोणती गोष्ट खातो हे जास्त महत्त्वाचं ठरतं. आणि ही सगळी कारणं जी आहेत हीच वजन वाढीला कारणीभूत ठरतात. याच्यामुळे चरबी साठते, चरबी वाढते आपल्या शरीरामध्ये.
हा आपला सगळ्यात महत्त्वाचाच पॉईंट होता, म्हणजे सगळेच पॉईंट आपल्याला खूप जास्त महत्त्वाचे आहेत, सगळे व्यवस्थित फॉलो करायचे. आता शेवटचा आपला महत्त्वाचा मुद्दा तो मन शांत ठेवा. आता दिवसभराच्या धावपळीनंतर, धकाधकीच्या जीवनानंतर, कामानंतर आपल्याला खूप वेळ मिळत नाही स्वतःला दिवसभरामध्ये शांत ठेवण्यासाठी, मानसिक स्वास्थ्य देण्यासाठी. तर रात्रीच्या वेळी तरी किमान सगळी कामं उरकल्यानंतर मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण स्ट्रेस हे वजन वाढवणारं मोठं कारण आहे. त्यामुळे मन शांत ठेवायचं आहे. रात्रीच्या वेळी झोपण्याआधी थोडंसं मेडिटेशन करा किंवा डीप ब्रिदिंग करा. यामुळे कोर्टिसोल जो आहे तो स्ट्रेस हार्मोन आहे, कोर्टिसोल हार्मोन कमी होतो, मेटाबॉलिझम आपलं चांगलं वाढतं आणि यामुळे चरबी कमी करायला, फॅट बर्न करायला आपल्याला मदत होते. आपल्याला असं वाटतं आपलं शरीर तर झोपलेलं आहे, मग त्याच्या दरम्यान काय फॅट बर्न होणार, तर असं नसतं. आपलं जर रुटीन व्यवस्थित असेल तर झोपेमध्ये सुद्धा आपलं शरीर जे आहे ते चरबी वितळवण्याचं, फॅट बर्निंगचं काम करत असतं. त्यामुळे रुटीन व्यवस्थित ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं जर तुम्ही रुटीन व्यवस्थित फॉलो केलं तर मग कशाला तुमच्या शरीरावरती चरबी वाढेल, चरबी अजिबात वाढणार नाही आणि वजन देखील अजिबात वाढणार नाहीये. 3 महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, बोनस टिप तुम्हाला सांगणार आहे. जसं की मी तुम्हाला पार्ट 1 मध्ये म्हटलं होतं की मी तुम्हाला काही बोनस टिप शेअर करणार आहे, तर त्याच्यामधली सगळ्यात पहिली टिप म्हणजे झोपण्याआधी गुणवत्तापूर्ण झोप येण्यासाठी, म्हणजे चांगली झोप लागण्यासाठी रात्रीच्या वेळी कॅफेन टाळायचं आहे. कॉफी, चहा या गोष्टी आपल्याला पिण्याची सवय असते कधी कधी, तर या गोष्टी टाळायच्या आहेत, झोप तुम्हाला चांगली लागेल. रात्रभर थोडं कोमट पाणी पिण्यामुळे फॅट बर्न प्रोसेस आहे ती सुरू राहते. रात्रीच्या वेळी फ्रीज रेड करायची जर सवय असेल तर पाण्याची बॉटल किंवा पाण्याचा ग्लास जो आहे तो जवळच ठेवा, म्हणजे फ्रीजमध्ये जाऊन सारखं सारखं पाण्याची जर तुम्हाला सवय असेल, यामुळे देखील काही एक्स्ट्राच्या गोष्टी आपल्याकडून खाल्ल्या जातात. तर अशी सवय असेल तर पाण्याची बॉटलच जवळ ठेवा आणि पाणी पित राहावा. रात्री जेव्हा भूक लागल्यासारखं वाटेल, जाग येईल, तेव्हा भरपूर प्रमाणामध्ये पाणी पित राहावा. तर मित्रमैत्रिणींनो, असं जर रुटीन तुम्ही ठेवलं, रात्रीचं रुटीन सकाळच्या रुटीन इतकंच आपल्याला वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये मदत करतं. त्यामुळे आपला सकाळच्या रुटीन इतकंच रात्रीचं रुटीन देखील वेट लॉससाठी आपल्याला खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सगळं रुटीन व्यवस्थित नक्की फॉलो करून बघा आणि रिझल्ट 100% तुम्हाला गॅरंटीड मिळणार आहे. फक्त रात्रीचा आहार बदलून रात्रीचं रुटीन व्यवस्थित ठेवून तुम्ही महिन्याभरामध्ये 5 ते 7 किलो वजन अगदी नॅचरली आणि परमनंट कमी करू शकता. हलकं जेवण, वेळेवर झोप आणि डिटॉक्स ड्रिंक हे जर तुम्ही व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल फॅट बर्निंगमध्ये.
हा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा की हे रूटीन तुम्ही आजपासून सुरू करणार आहात. याचबरोबर अशाच हेल्थ रिलेटेड कंटेंटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर या व्हिडिओचा पार्ट 2 अजूनही पाहिला नसेल तर जाऊन नक्की चेक करा. त्या व्हिडिओमध्ये आपण रात्रीचा आहार कसा असावा, रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यावं, काय टाळावं हे सगळं शेअर केलेलं आहे, तर ते नक्की जाऊन चेक करा. आणि हे सगळं रुटीन पार्ट फर्स्ट आणि पार्ट 2 हे सगळं रुटीन एकत्रित फॉलो केल्याने महिनाभरामध्ये तुम्हाला 5 ते 7 किलो वजन परमनंट कमी झालेलं दिसणार आहे. तर मग सगळं रुटीन व्यवस्थित फॉलो करा, शरीर बदलेल, आतून बाहेरून तुम्हाला मानसिक शांतता देखील मिळेल. मग नवा आकार मिळवा आणि आत्मविश्वास वाढवा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.